नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपली आई मुलावर किती प्रेम करते, मुलासाठी किती माया प्रेम लावते. मुलगा कुठेतरी जॉबला असला तरी पण आपली आई मुलासाठी कुणी साथ दिली नाही घरातली तरी पण मुलासाठी आई साथ देत असती. मुलाला म्हणती, बाबा तुला कशाची कमी पडली तरी फक्त मला सांग, मी तुला साथ द्यायला तयार आहे. आणि आपली मुलाची आई स्वतःची आपलं हृदय कापून द्यायला तयार होते मुलासाठी. काहीतरी कुठे शाळेत असला, कधी पैसा कमी पडला, घरातल्या माणसाने पैसा नाही दिला तरी पण आपली आई स्वतःचं हृदय काढून द्यायला तयार होते आणि मुलासाठी पैसा द्यायला तयार होती. आई कधी कधी म्हणते, बाबा घरच्यांना तुला साथ नाही दिली तरी पण मी साथ द्यायला तयार होते, तुला फक्त माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि मरेपर्यंत मी तुझी साथ देईन. अशी एक आई असती. आईचा आशीर्वाद पाठीशी असतो आणि आईने मुलाला प्रेम दिलं, माया दिली. आईने मुलासाठी खूप कष्ट केले. आई शाळेत कुठे पैसे भरायचं काम पडलं तरी पण मुलाला म्हणते, बाबा माझ्या कानातलं मोड, नाहीतर माझ्या गळ्यातलं काही पण दागिना मोड, पण तुझा पैसे भर. एवढी आई असती. फक्त 9 महिने पोटात सांभाळ करून तिनं, 9 महिने पोटात सांभाळ करून तिनं मुलाला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, पालन पोषण केलं आणि मोठं होईपर्यंत आईची इच्छा असती, माझा मुलगा कुठेतरी जॉबला लागाव, मला त्याच्यासोबत नेवाव. फक्त आईची इच्छा एवढीच असती की मुलासाठी मी कष्ट करून ठेवते, मला काही झालं तरी पण चालं, माझं हृदय जरी विकायचा प्रयत्न आला तरी पण मी हृदय विकायला तयार होईन माझ्या मुलासाठी. एवढी आईची माया असते. मुलाला सांगते, आईची माया कधी विसरू नका. लग्न झाल्यावर पण, नवीन लग्न झालं की मुलगी आल्यावर पण 2 दिवस लग्न करून मुलगी येते. मुलगी जर तुमची, पत्नी जर तुमची काही सांगत असन आईबद्दल, तुमच्या आईचा सांभाळ करू नका, मी तुमच्या आईचा आता करणार नाही, मला होत नाही, असं पण कधी आपल्या पत्नीचं ऐकून आपल्या आईला दुःख देऊ नये, कधीच आपल्या आईला त्रास देऊ नये. चांगला आपल्या आईचा सांभाळ करावा.
जेवढा आपण आईचा सांभाळ केवढा तेवढा आपल्याला आशीर्वाद भेटत असते. सासू सासऱ्याची सेवा करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला शेअर, लाईक करा, सबस्क्राईब करा.